3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हणजे कोल्हापूरचं श्री महालक्ष्मी मंदिर. याच महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गोव्यातून असंख्य भाविक जात असतात. याच पार्श्वभूमीवर goa सरकारनं पणजी ते कोल्हापूर दरम्यान आरामदायी बसची सेवा सुरू केली आहे. कदंब परिवहन महामंडळाची ही बस दररोज सकाळी 6:30 वाजता पणजी बस स्थानकावरून सुटेल. दुपारी 2 वाजता ती कोल्हापूरमध्ये पोहोचेल. तर तीच बस दुपारी 3:45 वाजता कोल्हापूर स्थानकावरून सुटेल आणि रात्री 11:30 वाजेपर्यंत पणजीत पोहोचेल. पणजीतून सुटणारी ही गाडी म्हापसा, पेडणे, बांदा, सावंतवाडी, कुडाळ, कसाळ, सिंधुदुर्ग नगरी, नांदगाव, कणकवली, वैभववाडी, फोंडाघाट आणि राधानगरी मार्गे कोल्हापूरला जाईल. मात्र परत येताना गाडीचा मार्ग बदलला जाईल. म्हणजे कोल्हापूरहून सुटणारी गाडी राधानगरी मार्गे न जाता गगनबावडा मार्गे पणजीच्या दिशेने येईल. या सेवेचं उद्घाटन 9 ऑगस्ट रोजी करण्यात आलंय. तेव्हा या सेवेचा लाभ घ्या असं आवाहन महामंडळातर्फे करण्यात आलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.